आज ज्यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने प्रतिवर्षी या ठिकाणी विविध प्रकारचे कार्यक्रम आपण आयोजित करतो आणि मी दरवर्षी ज्या कार्यक्रमाला नियमित या ठिकाणी येतो असे आपले लोकप्रिय माजी केंद्रीय मंत्री आणि आमचे मित्र कपिल पाटीलजी निरंजन डावखरेजी सुलभाताई या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व पदाधिकारी उपस्थित सर्व खेळाडू खेळप्रेमी कार्यकर्ता भगिनी आणि बंधूंनो मला अतिशय आनंद आहे की दरवर्षी या कार्यक्रमाकरता माझी हजेरी असते आणि यावर्षी मुख्यमंत्री झाल्यानंतर हजेरी लावायची इच्छा असताना देखील येता येईल की नाही अशी परिस्थिती होती कारण अधिवेशन सुरू होतं अधिवेशनामध्ये काही कार्यक्रम देखील लागले होते पण मी कपिलजींना सांगितलं होतं की मी काही करीन पण या ठिकाणी येईल आणि सगळ्यांना माहिती आहे की मी जेव्हा म्हणतो मी पुन्हा येईल तेव्हा मी येतच असतो त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलं मी येईन म्हणजे येईन आणि मी दहा वाजेच्या आधी या ठिकाणी पोहोचलो त्यामुळे आपल्यासमोर भाषण करण्याची संधी देखील मला मिळाली खरं तर हा इतका मोठा इव्हेंट या ठिकाणी होतो आहे एक्कावन्न बाईक आहे आणि दोन गाड्या आहेत मला असं वाटतं की या ठाणे जिल्ह्यातल्या सगळ्यात मोठा सोहळा हा कपिलजींच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने होतो आहे ऑल इंडियाचे खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत आणि कपिलजींचा स्वभाव आहे की कुठली गोष्ट ते लहान होऊ देत नाही भव्यता हा त्यांचा स्वभाव आहे त्यामुळे कुठली गोष्ट करायची तर ती भव्य दिव्यच करायची आणि मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की आपण असं म्हणालात की माझी झालो तरी लोक आले आपण कधी माझी वगैरे होत नाही या निवडणुका येत असतात जात असतात लोकांच्या मनामध्ये आपण कायम असतो लोकांच्या मनातनं आपण माझी झालो नाही म्हणजे मग आपण सगळं मिळवलं असं समजायचं त्यामुळे निश्चितपणे मागच्या वेळेसपेक्षा जास्त लोक आपल्याला या ठिकाणी आपलं अभिष्ट चिंतन करण्याकरता आलेत मी पण आपल्या सगळ्यांच्या वतीनं कपिलजींचं मनापासून अभिष्ट चिंतन करतो आणि असंच त्यांनी सातत्याने समाजाची सेवा करत राहावी अशा प्रकारची ईश्वर चरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र शपथ घेणारे देवेंद्रजी हे महाराष्ट्राचे दुसरे सर्वात तरुण मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती जनसंघाचं बालकडू लहानपणीच त्यांना मिळालं त्यामुळे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष ते झाले प्रदेशा दे पुढे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ते आज या अर्थाने असं म्हणायला राजकीय कारकिर्दीची सुरुवात आणि त्याच्यानंतर कोण नगरसेवक पदापासून नागपूरच्या महापौरपदी त्याचा आनंद ते घेत आहेत दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय यांना ठरेल आणि त्याचमुळे त्यांची पटकेबाजी एकोणीसशे नव्याण्णव पासून विधिमंडळात आमदार समितीचे आनंद घेत आहेत या क्रिकेट का का अनेक पुस्तक देवेंद्रजी फडणवीस त्याचबरोबर जगातले अनेक पुरस्कार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी मिळवलेले आहेत त्या क्रिकेट या खेळाचा आनंद घेत आहेत आपलं स्वागत आहे नागपूरचे आहेत विदर्भातले आहेत या क्रीडानगरीमध्ये ते उपस्थित आहेत आणि ते या क्रिकेट या ख्यास या क्रीडानगरीमध्ये कपिल पाटील साहेब पाटील परिवारातर्फे